नमस्कार, Tejankush या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अष्टविनायकमधील पहिला गणपती मोरगावचा मोरेश्वर याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. मोरगाव हे पुणे जिल्ह्यातील गणपतीचे देऊळ आहे. हे देऊळ अष्टविनायकांपैकी एक आहे. अष्टविनायकातील सर्वात पहिला गणपती म्हणून मोरगावचा मयुरेश्वर ओळखला जातो. मयुरेश्वर मंदिर मोरगाव सदर मंदिर सुभेदार गोळे यांनी बांधले आहे. आदिलशाही कालखंडात याच याचं बांधकाम केलं आहे. पायदळ प्रमुख सर नौबत नरवीर पिलाजी गोळे यांचे आजोबा सुभेदार गोळे होत. असे मानले जाते की पूर्वी सिंधू नावाच्या असुरांनी पृथ्वीतलावर उत्पात माजवला होता. त्याचा नाश करण्यासाठी देवांनी अखेर गणपतीची आराधना केली. तेव्हा गणपतीने मयुरावर आरूढ होऊन येथे सिंधू असुराचा वध केला. त्यामुळे गणपतीला येथे मयुरेश्वर असे नाव पडले. या गावात मोरांची संख्या जास्त असल्यामुळे त्याला मोरगाव असे म्हणतात. या मंदिरात मयुरेश्वराबरोबर रिद्धी व सिद्धी यांचीही मूर्ती आहेत. असे म्हणतात की ब्रह्मदेवाने दोन वेळा या मयुष मयुरेश्वराची मूर्ती बनवली आहे. पहिली मूर्ती बनवल्यावर ती सिंधुसुराने तोडली, म्हणून ब्रह्मदेवाने पुन्हा एक मूर्ती घडवली. सध्याची मयुरेश्वराची मूर्ती खरी नसून त्यामागे खरी मूर्ती असल्याचे मानले जाते. ती मूर्ती लहान वाळू व लोखंडाचे अंश व हिऱ्यापासून बनलेले आहे. या मंदिराचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे या मंदिराच्या समोर एक न नंदीची मूर्ती आहे. असे सांगितले जाते की शंकराच्या मंदिरासाठी नंदीची मूर्ती एका रथातून नेली जात होती. मात्र येथे आल्यावर त्या रथाचे चाक तुटले, त्यामुळे या नंदीला येथेच ठेवण्यात आले. अशा प्रकारे मोरेश्वर, मोरगावचा मोरेश्वर याची आपण माहिती पाहिलेली आहे. सो.